श्री स्वामी समर्थ. नमस्कार आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर. आज मी तुम्हाला एक अप्रतिम, चातुर्याने भरलेली, हुशारी आणि डावपेचांनी युक्त अशी गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट नुसतीच मनोरंजक नाही, तर यातून एक मोठा धडा मिळतो. कधी, कुठे, कसं बोलायचं, कधी शांत राहायचं आणि कधी हुशारीने परिस्थितीवर मात करायची. ही गोष्ट तुम्हाला मनापासून आवडेल आणि शेवटपर्यंत ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच वाटेल, वा, ही गोष्ट मी आधी कशी ऐकली नाही. झाकली मूठ सव्वा लाखाची. एका मंदिरात आलेला मोठा संधीचा क्षण. एका प्रसिद्ध मंदिराचे पुजारी नेहमीप्रमाणे आपली सेवा करत होते. पण एके दिवशी त्यांना एक मोठी बातमी समजली. राजा स्वतः पूजेसाठी येणार आहे. हे ऐकताच पुजाऱ्याच्या मनात एकच विचार आला, अरे वा, आज मंदिराला मोठ्या प्रमाणात दक्षिणा मिळेल. राजा येतोय म्हणजे मंदिर अगदी शोभेस्पद दिसलं पाहिजे, नाही का? लोकांचं लक्ष लागलेलं होतं आणि पुजाऱ्याने ठरवलं, हे मंदिर सुंदर दिसलं पाहिजे, सर्वत्र दिवे लागले पाहिजेत, फुलं असली पाहिजेत, मंदिर एकदम भव्य दिसलं पाहिजे. हा विचार करताच पुजाऱ्याने मोठा निर्णय घेतला. सहा हजार रुपयांचं कर्ज काढलं आणि संपूर्ण मंदिर सजवलं. नवीन रंग लावला, समोर रांगोळी घातली, मंदिराभोवती आकर्षक तोरणं लावली, सुवासिक फुलांनी देव्हारा सजवला, दिव्यांची सुंदर आरास केली. राजा पूजेला आला आणि शेवटी तो क्षण आला. राजा आपल्या लवाजम्यासह मंदिरात प्रवेश करतो. सगळे त्याच्या स्वागतासाठी तयार. त्याच्यासाठी खास आसन मांडलं जातं. पूजा सुरू होते. मंत्र उच्चारले जातात. पुजारी अगदी भक्तिभावाने सगळं विधी पार पाडतो. आणि मग राजा दक्षिणा द्यायला पुढे सरसावतो. पुजारीच्या आशेवर पाणी. सहा हजार रुपयांचं कर्ज घेतलेल्या पुजाऱ्याने डोळे मोठे करून पाहिलं. राजा हात पुढे करतो आणि काय, त्याने फक्त चार आणे ठेवले. चार आणे म्हणजे अगदी काहीच नाही. पुजाऱ्याला तिथेच घाम फुटला. मनात एकच विचार, हे काय, मी मंदिरासाठी एवढा खर्च केला, कर्ज घेतलं आणि राजा फक्त चार आणे देतोय. त्याच्या मनात वेदना उसळल्या. एकीकडे मंदिराची शोभा आणि दुसरीकडे स्वतःच्या खिशात आलेलं मोठं कर्ज. असं कसं होऊ शकतं? राजा मोठा आहे पण इतका कंजूष? हा अन्याय आहे, काहीतरी करायलाच हवं. पण हा पुजारी काही साधासुधा नव्हता. त्याला हुशारीनं, चातुर्यानं आणि डावपेचानं उत्तर द्यायचं होतं. पुजाऱ्याने काहीही न बोलता राजाच्या त्या चार आण्यांना मुठीत घट्ट पकडलं आणि जोरात ओरडला, मित्रांनो, राजाने मंदिरात दान केलेली एक वस्तू आहे. ती मला झेपणार नाही, म्हणून मी तिचा लिलाव करतोय. आपल्या आपल्या बोली लावा. लिलाव सुरू झाला. लोकांची बोली वाढली. राजाने मंदिरात दान दिली आहे म्हणजे काहीतरी खूप मौल्यवान वस्तू असणार. सगळ्यांना वाटलं, राजाची वस्तू आहे, मोठीच किंमत असेल. पहिली बोली दहा हजार रुपये, दुसरी बोली वीस हजार रुपये, तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार रुपयांपर्यंत बोली गेली. राजाला धडकी भरली. तिकडे राजाला ही गोष्ट कळली. त्याच्या पहारेकऱ्याने सांगितलं, महाराज, पुजाऱ्याने मंदिरात दान दिलेल्या वस्तूचा लिलाव लावला आहे.
पण वस्तू दाखवतही नाही, सांगतही नाही, फक्त मुठीत ठेवली. राजाच्या कपाळावर घामाच्या धारा लागल्या. तो घाबरला, चिंतेने व्याकुळ झाला. अरे देवा, मी मंदिरात असं काय ठेवलं? तो घाबरत धावत धावत तिथे आला. पुजाऱ्याजवळ जाऊन त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, हे माझ्या बाप्पा, सव्वा लाख देतो, पण कुणाला ती वस्तू दाखवू नको. झाकली मूठ, सव्वा लाखाची. या कथेतून शिकण्यासारखं काय? बुद्धी आणि चातुर्य यांचा योग्य वापर केल्यास मोठ्या संकटांवर सहज मात करता येते. धैर्य आणि प्रसंगावधान असलं की परिस्थिती आपल्या बाजूने वळवता येते. कधीकधी शांत राहून परिस्थितीला उत्तर द्यावं लागतं. प्रत्येक कृतीच्या परिणामाचा विचार करायला हवा. ही कथा कशी वाटली? जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहा. अशाच भन्नाट आणि बोधदायक कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि जबरदस्त कथेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.